पुढची बातमी बघूयात. रोहित पवारांच्या विरुद्ध ईडीनं आता आरोपपत्र दाखल केलं. पंचवीस हजार कोटींच्या शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या प्रकरणी हे आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. रोहित पवार यांच्या विरुद्ध money laundering चे आरोप करण्यात आले. पोलिसांनी दोन closure report दिल्याच्या नंतर सुद्धा ईडीकडून हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं. ajit pawar, rohit pawar यांना क्लोजर रिपोर्टमध्ये clean chit देण्यात आली आहे. क्लोजर रिपोर्टला ईडीनं याआधीच कोर्टामध्ये आव्हान दिलेलं होतं. पोलिसांच्या गुन्ह्यावरच तपास आधारित closure report हा ईडीनं फेटाळलेला होता. शिखर बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि संचालक यांना आरोपी करण्यात आलं होतं. मर्जीतल्या लोकांना नियमबाह्य पद्धतीनं हे कारखाने विकल्याचा आरोप ईडीच्या रिपोर्टमधून करण्यात आलेला आहे. दरम्यान याचवरती आता आमदार रोहित पवार यांनी ट्विट करून नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूयात. एबीपी माझाच्या न्यायदेवतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधामध्ये ईडीनं कारवाई केली हे जगजाहीर आहे आणि या संदर्भात अधिक सांगण्याची गरज नाही. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी केवळ आलेल्या आदेशाचं पालन केलं आणि आता आरोपपत्र सुद्धा दाखल केलंय. म्हणजेच तपास पूर्ण झाला असून निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात गेलेला आहे असं रोहित पवार यांनी लिहिलंय. कारण न्यायदेवतेवरती माझा पूर्णपणे विश्वास असून दूध का दूध पाणी का पाणी होईलच. विचारांसाठी कितीही संघर्ष करावा लागला तरीही माझी तयारी आहे असं रोहित पवार म्हणतात. महाराष्ट्राने लाचारीला आणि फितुरीला कधीही थारा दिला नाही आणि संघर्षालाच डोक्यावर घेतलं. हा इतिहास आहे. सत्यमेव जयते, जय संविधान असंही त्यांनी लिहिलंय.